बैलगाड्यांचं मैदान या ठिकाणी आज संपन्न झालं. या मैदानामध्ये जवळजवळ शंभर ते दीडशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला होता. एकूण गट पंचवीस पळाले, सहा सेमी पळाले आणि फायनलचा फेरा लक्काशा प्रकाशामध्ये संपन्न झाला. जो निकाल पंचांनी या ठिकाणी दिलाय तो या ठिकाणी निकाल जाहीर केला जातोय. भव्य आणि दिव्य मैदानातील घरणीकरांचं मैदान आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी आई रेणुका माता प्रसन्न श्री प्रताप शेठ निखाम कलेलो या गाडीचा आजच्या मैदानातील सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. आई रेणुका माता प्रसन्न प्रताप शेठ निकम कलेडोलकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला पळाला जाधव साहेब बारामतीकरांचा बादल. आणि सुंदर अशी गाडी सहाव्या क्रमांकासाठी पात्र गेली संतोष ड्रायव्हर दर्जाईकरांनी. त्या आजच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
मैदान संपन्न झाला. राजे बागसवार व हनुमान यात्रेनिमित्त घरणीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री दर्गोबा प्रसन्न पृथ्वीराज सयाजीराव बाबर गार्डी या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री दुर्गा प्रसन्न पृथ्वीराज सयाजीबाबर गाडी यांच्या नावावर नशीब आजमावलं. उजवीला पळाला राहुल ड्रायव्हर मर्डेकरांचा सुंदर आणि त्याच्या जोडीला डावीला पळाला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा सातारा एक्सप्रेस बलमा पळाला. आणि सुंदर अशी गाडी पाचव्या क्रमांकासाठी पात्र गेली सचिन बाबा पिंपोडेकरांनी. त्या आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान राजे बागसवार हनुमान यात्रा घरणीकरांचं मैदान आजच्या या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न अर्जुन आबा देवकर देवकरवाडी ही गाडी आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरली.
सुंदर अशी गाडी पळाली. श्री संत बाबा प्रसन्न अर्जुनाबा देवकर देवकरवाडी यांच्या नावावरती नशीब आजमावला. मायणीकरांचा महिब्या पळाला आणि त्याच्या जोडीला भेंडवडेकरांचा टेस्टर पळाला. आणि सुंदर अशी गाडी चौथ्या क्रमांकासाठी पात्र गेली सूर्यड्रायव्हर भेंडवडेकरांनी. त्याच्या या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान सकाळपासून संपन्न झालं घरणीकरांचं आणि आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न चेतक गरुड ग्रुप सुंदर ग्रुप छत्रपती संभाजीनगर या वेळेस आजच्या मैदानातील तृतीय क्रमांक पटकावला.
सुंदर अशी गाडी पळाली. जय हनुमान प्रसन्न चेतक गरुडा ग्रुप सुंदर ग्रुप छत्रपती संभाजीनगर विशाल धनसिंग जरवाल चेतक गरुडा ग्रुप जमनवाडी छत्रपती संभाजीनगर याचा घरचा साज पळाला. लखन आणि सुंदरची गाडी आणि सुंदर अशी गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी पात्र गेली परशुराम ड्रायव्हर जमनवाडीकरांनी. त्या आजच्या या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान.
राजे बागसवार हनुमान यात्रेनिमित्त घरणीकरांचं मैदान. याच्या मैदानातील दोन गाड्यामध्ये काठाकीर गावागावात लढत झाली. याच्यामध्ये आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बाळमामा प्रसन्न घरणिकी या गाडीचा आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांक मिळाला.
सुंदर अशी गाडी पळाली. बाळूमामा प्रसन्न घरणिकी, बाजीराव सेठमाने घरणिकीकरांचा एम जे सत्तेचाळीस छब्या पळाला आणि त्याच्या जोडीला पळाला पारुस बिअर बार. अतुल सेठ पवार घरणिकीकरांची बुलेट पळाली आणि सुंदर अशी गाडी द्वितीय क्रमांकासाठी पात्र गेली बबन ड्रायव्हर नेवरीकरांनी. त्याच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान राजे सवार हनुमान जयंतीनिमित्त घरणीकरांचं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाचा एक लाख रोख रक्कमचा मानकरी. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी बाबू शेठ माने घरणिकी, सचिन शेठ विक्रम दाईंगडे घरणिकी या गाडीचा आजच्या मैदानातील प्रथम क्रमांक.
सुंदर अशी गाडी पळाली. आजच्या मैदानामध्ये आदतला टक्कर दिली. बाबू सेठ माने घरणिकी, सचिन विक्रमभाऊ दाईंगडे यांचा आदत किंग चिक्या पळाला आणि त्याच्या जोडीला उजवीला पळाला राजू शेठ भोसले धामणेरकरांचा स्वराज. आणि सुंदर अशी गाडी एक नंबरसाठी पात्र केली सचिन ड्रायव्हर घरणिकीकरांनी. त्याच्या या मैदानातील घरणिकीकरांच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, या ठिकाणी आयोजकांचं तर पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन. बक्षीस वितरण सोहळा लगेचच या ठिकाणी घेतला जातोय. सहा नंबरवाले या पुढं.